राज्यमंत्री म्हणून राज्यभर कर्तव्याची पूर्तता करतानाच गृह जिल्ह्यातील सामान्य जनांचे प्रश्नही तत्परतेने सुटावे याकरिता राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी रविवारी सोळा मार्च रोजी जनता दरबाराचे आयोजन करून आपली परंपरा कायम ठेवली. जनतेच्या समस्यांशी निगडीत विविध प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत शेकडो प्रश्नांचा तात्काळ निपटारा करण्यात आला, तर तेवढ्याच प्रश्नांना सोडविण्याकरिता पालकमंत्र्यांनी प्रशासकीय यंत्रणेला कामाला लागण्याचे निर्देश दिले. आमदार म्हणून डॉक्टर पंकज भोयर यांनी सतत जनता दरबाराचे आयोजन करून जनतेचे प्रश्न सोडवले होते. त्यांनी सुरू केलेल्या राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवड्याची राज्य पातळीवर दखल घेण्यात आली होती. हा सेवा पंधरवडा संपूर्ण राज्यात राबविण्यात आला होता. नवीन संकल्पना राबवून जनतेचे प्रश्न सोडवण्याची जिद्द व चिकाटी असलेले डॉक्टर पंकज भोयर यांनी ही परंपरा अशीच सुरू ठेवली आहे.
महाराष्ट्रातल्या जनतेने अतिशय विश्वासानं मोठ्या बहुमतानं महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार या ठिकाणी निवडून दिलं. त्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांनी सर्वांनी एकमताने निर्णय घेतला की विधिमंडळात निवडून आलेले सदस्य जरी ते मंत्रिमंडळात गेले तरी त्यांनी आठवड्याचे तीन दिवस हे मंत्रालयामध्ये थांबून इतर दोन दिवस महाराष्ट्राच्या इतर दौऱ्यावर आणि एक तरी किमान एक दिवस आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या जिल्ह्याकरता त्या ठिकाणी दिला पाहिजे. याच्याकरता आपण मागच्या अनेक वर्षाची परंपरा कायम ठेवत या ठिकाणी जनता दरबाराचं आयोजन वर्धा जिल्ह्यामध्ये देखील केलं आणि याच्यानंतर देखील करत राहू. याच्यामध्ये साधारणतः नगरपालिकेशी निगडीत काही समस्या लोकांच्या आहेत, काही भूमी अभिलेख कार्यालयाशी संबंधित काही अडचणी आहेत, शेतकऱ्यांच्या काही अडचणी यांच्या पांदन रस्त्यांच्या आहेत. ह्या समस्या एकत्रित करून त्याचा निपटारा करण्याचा प्रयत्न आमच्या मार्फत या ठिकाणी होतो आहे. एखादी समस्या जर सुटत नसेल तर आत्महत्या हा काही त्याच्यावर मार्ग नाही आहे, मला असं ह्या ठिकाणी वाटते. निश्चितच ही बाब काही चांगली नाही आहे, त्याचा आम्ही देखील निषेध करू, परंतु ह्या प्र-, प्रकरणाची सखोल चौकशी करून त्या कुटुंबाला लवकरात लवकर कसा न्याय देता येईल याचा प्रयत्न करू. नाही, ही तुमच्यापर्यंत मिळालेली माहिती चुकीची आहे. तिथे एक दोन सुविधा नव्हत्या, परंतु त्या सुविधा देखील तातडीनं उपलब्ध करून देण्याच्या सूचना प्रशासनाला त्या ठिकाणी दिल्या. आणि वन स्टॉप सखी सेंटर जे जुनं होतं तिथली अवस्था अतिशय दयनीय होती, म्हणूनच हे त्या ठिकाणी लवकरात लवकर नवीन सुरू झालं पाहिजे आणि ज्या एक दोन सुविधा नव्हत्या त्या तातडीनं त्या ठिकाणी उपलब्ध होतील.